राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्रासदायक ठरणारा आणि कारखानदारांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाविरुद्ध शेतकरी नेते raju shetty यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या संदर्भातील याचिकेवर न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने याचिकाकर्त्यांच्या बाजूने निर्णय देत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. केंद्र सरकारच्या कायद्यात फेरफार करत राज्य सरकारने एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी एफ आर पीचे तुकडे करणारा काढलेला आदेश मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावला. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ऊस तुटल्यापासून चौदा दिवसात एक रकमी एफ आर पी मिळण्याचा मार्ग तब्बल तीन वर्षांनी मोकळा झालाय. या निर्णयाने राज्य सरकार आणि साखर संघाला जोरदार दणका बसलाय. केंद्र सरकारच्या ऊस नियंत्रण कायदा एकोणीसशे साठ नुसार उतारा विचारात घेऊन ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसात शेतकऱ्याला एक रकमी एफ आर पी अदा करणं बंधनकारक होतं. राज्य सरकारने दहा पूर्णांक पंचवीस टक्के या पायाभूत उतार्यानुसार पहिला हप्ता आणि हंगाम संपल्यावर अंतिम उतार्यानुसार उर्वरित हप्ता असे सूत्र ठरवले. शेतकरी संघटनांनी या विरोधात आंदोलनं केल्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काही मंत्री अधिकाऱ्यांनी एकरकमी एफ आर पी देण्याचे दोन वेळा आश्वासन दिले. मात्र अधिकृत शासन निर्णय होत नसल्याने स्वाभिमानीचे raju shetty यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. जानेवारीपासून सुरू असलेल्या वाद प्रतिवादानंतर वीस फेब्रुवारीला निकाल राखून ठेवला होता. अखेर एक रकमी एफ आर पीचा निर्णय झाला. शेट्टी यांच्या वतीने ॲडव्होकेट योगेश पांडे, राज्य सरकारच्या वतीने महाभियोक्ता ॲडव्होकेट बिरेन सराफ, साखर संघाच्या वतीने ॲडव्होकेट अनिल अंतुरकर, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेकडून ॲडव्होकेट सतीश गुरुरकर यांनी बाजू मांडली. ॲडव्होकेट योगेश पांडे म्हणाले, उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने केंद्र सरकारच्या निर्णयात फेरफार केलेला चालणार नाही असा क्रांतिकारक निर्णय देत राज्य सरकारला दणका दिलाय. कारखान्यांनी शेतकऱ्यांशी व्यक्तिगत करार केले तरच टप्पे होऊ शकतात, मात्र राज्य सरकारला तो अधिकार नाही असं न्यायालयाने खुलेपणाने सांगितलंय. राज्य सरकारने एफ आर पीचे तुकडे करत बेकायदेशीर कृत्य केलं होतं. सर्व पक्षातील कारखानदारांचे हे षडयंत्र होते. फक्त एकनाथ शिंदे यांनीच आमची बाजू घेतली. सगळ्या शेतकरी संघटना या मुद्द्यावर एकत्र होत्या, मात्र शेतकऱ्यांनीच उभारलेल्या साखर संघानेही शेतकरी विरोधी भूमिका घेतली होती. राज्याचे महाभियोक्ताही चार दिवस न्यायालयात बसून होते. या सर्वांचा सणसणीत पराभव झाला असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. चालू हंगामातच शेतकऱ्यांचे सात ते आठ हजार कोटी थकले आहेत, ते वसूल होतील अशा भावना याचिकाकर्ते raju shetty यांनी व्यक्त केल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.